हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे डेली व्लॉग. तर आज विशेष असं काही नव्हतं, सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं काय करावं काय करावं, तर म्हटलं आज थोडीशी साफसफाई करावी. आणि आज सुट्टी शनिवार होता, तर म्हटलं चला संध्याकाळच्या वेळी शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं. तर दुपारी बऱ्याच उशिरा मी आज स्वयंपाक केला होता, कारण शिवमच्या बाबांना डबा वगैरे द्यायचा होता, त्यामुळे मग डबा उशिरा करत होते मी. तर भाजी शिजलेली होती, चपात्या करायच्या बाकी होत्या, तर पटापट पटापट आधी चपात्या करून घेतल्या. सुट्टीचा दिवस असलं की कसं थोडं शांततेत रमत गमत काम चालू असतं माणसाचं. तर इथे मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, त्यानंतर जेवण वगैरे झालं. शिवमचे बाबा ऑफिसला गेले आणि त्यानंतर मग मी म्हटलं आता गॅलरीची थोडी साफसफाई वगैरे करून घेऊया. मी झाडं वगैरे आता बाहेर ठेवलेत, गॅलरी पॅक करायचं काम करायचं आहे, तर झाडं वगैरे बाहेर ठेवलेले आहेत. तर म्हटलं गॅलरी स्वच्छ करून घ्यावी, कारण आता काय होतं, पाऊस पडला ना की पावसाचे थेंब जसे जसे पडतात तशी झाडांमधली माती बाहेर पडते आणि पूर्ण गॅलरी खराब होते आणि गॅलरीत डाग वगैरे पण खूप पडतात. त्याच्यामुळे मग म्हटलं आता झाडं बाहेरच ठेवावी जोपर्यंत गॅलरी पॅक होत नाही तोपर्यंत, म्हणजे कसं माती वाया जात नाही, कारण असंच राहिलं ना तर माती खूप वाया जाते. आणि मग जेव्हा मी गॅलरी धुते ना त्यावेळेस दरवाजे वगैरे पण मी धुवून घेत असते, म्हणजे दरवाजांची वरची माती वगैरे पण निघते आणि कट्टे पण खूप खराब झालेले होते आणि आता त्याच्यावरती मला परत झाडंही ठेवायची नव्हती, त्यामुळे मग मी कट्टे वगैरे पण स्वच्छ करून घेतलेत. तर भरपूर प्रमाणात माती वगैरे खूप निघते बरं का. गॅलरी स्वच्छ करण्याआधी जे खालच्या फ्लोअरवरती राहतात त्यांना फोन करून सांगायला लागतं, नाहीतर मग त्यांची गॅलरी वगैरे किंवा कपडे टाकलेले असतात ते पण खराब होतात. तर या पद्धतीने मी आधी स्वच्छ करून घेतलं सगळं, त्यानंतर परत मी साबण आणि घासणी लावून सगळं घासून काढलं, स्वच्छ केलं. कारण काय होतं, खूप खराब होतं ते, परत परत स्वच्छ करत राहायला लागतं, कारण ती माती जर एकदा बसली, ते डाग लाल लाल डाग पडले ना तर गॅलरी खूप खराब वाटते. त्यामुळे मग कानाकोप दरवाजे वगैरे पण धुवून घेतले मी स्वच्छ. बाहेरून खूप जास्ती प्रमाणात धूळ येते घरामध्ये, त्यामुळे घर खूप जास्त खराब होतं.
त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळी शिवमचे बाबा आणि आम्ही शनिदेवाच्या दर्शनासाठी गेलो. तर घराजवळच एक शनी मंदिर आहे, तिथे अजून भरपूर साऱ्या देवांच्या मूर्त्या, फोटो वगैरे आहेत आणि हनुमान मंदिरसुद्धा तिथेच आहे आणि घरापासून अगदी जवळ आहे. त्यामुळे बऱ्याचदा आम्ही जात असतो, पण कधी असं शूट घेण्याचा वेळ नाही आला. याआधी एकदा दोनदा मी शेअर केलेलंसुद्धा असेल. घरापासून अगदी जवळ आहे. बघू शकताय, महादेवाचं मंदिरसुद्धा आहे, मारुतीची मूर्तीसुद्धा आहे. तर मारुतीच्या मंदिरात पण बऱ्याचदा महिला जात नाही आणि शनिदेवावरती पण महिलांची सावली पडू द्यायची नसते, त्यामुळे मग मी आतमध्ये गेलीच नाही. म्हणजे मंदिरात गेले पण तिथे ते जे कंपाऊंड केलेलं होतं त्याच्या आतमध्ये नाही गेले. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत, मी काय चेंजेस करायला हवेत, काय नको, ते पण तुम्ही मला सजेस्ट करू शकताय. कारण काय, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्या आयुष्यात फार असं काही खूप घडत नाही. नॉर्मल लोकांचं आयुष्य फक्त उठणं, भांड्या, कपडे, कामं आवरणं, स्वयंपाक करणं, थोडंफार भाजी वगैरे आणायला जाणं, थोडीफार काही कामं, तेवढंच रुटीन पण असतं, तेवढंच आयुष्य असतं साध्या सिंपल माणसांचं. आपण काय आठवड्यातून 4 वेळा कुठेतरी बाहेर फिरायला जाणं, हॉटेलला जाणं, ह्या गोष्टी आपल्याकडनं होत नाहीत. त्यामुळे माझ्या व्हिडिओंमध्ये तुम्हाला फार विशेष असं वेगळं काही दिसत नसेल, पण मी जे रोज करते ते तुमच्यासोबत शेअर करते. कारण घरात राहून तुम्हाला जेव्हा काहीतरी करण्याची इच्छा असते ना, त्यावेळी तुम्हाला वेगवेगळे मार्ग सुचतात आणि तुम्ही काही ना काहीतरी करत असतात. त्यामुळे घरात बसून शांत राहण्यापेक्षा किंवा मुलाला सांभाळून स्वतःचं काहीतरी करायचं असं माझ्या डोक्यात होतं. त्यामुळे मग मी यूट्यूब चॅनल सुरू करून बरेच दिवस झालेले आहेत, पण अजून म्हणावी तशी ग्रोथ नाही आहे, पण होईल देवाच्या आशीर्वादाने कधी ना कधीतरी तिथपर्यंत पोहोचेन. तर इथे बघू शकताय शिवमचे बाबा अगदी व्यवस्थित असे पूजा करून घेत आहेत. बऱ्याचदा शनिवारी जाण्याचा योग येतोच. शनिवारी जर शिवमचे बाबा घरी असतील तर आम्ही आवर्जून शनी मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतो.
आणि शिवमसमोर आम्ही जसं जसं करतो तसं तसं तो खूप कॉपी करतो, हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी त्याच्यासमोर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याला कोणतीही गोष्ट वेगळी शिकवावी लागत नाही. देवाचा पाय पडायचा आहे, देवाला नमस्कार कसा करायचा आहे, कोणाशी कसं बोलायचं आहे, कुठे कसं बसायचं आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्याला शिकवण्याचा आत्ता सध्या प्रयत्न करत आहोत. तर बऱ्यापैकी यश येतं आहे म्हणावं लागेल. त्यानंतर मग शिवमच्या कानाची मशीन बघून तिथल्या काकांनी विचारलं की काय आहे वगैरे का, तर मी त्यांना ते सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, छान रिस्पॉन्स पण मिळतो आहे. तर सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की होईल सगळं, तुम्ही एवढे कष्ट घेतायत तर. ते बघू शकताय तुम्ही, हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आहे. त्यानंतर इथे बऱ्याचशा मूर्त्या आहेत. इथे गणपतीची मूर्तीसुद्धा आहे. बरेच मंदिरं आहेत, म्हणजे छोटी छोटी. गणपती मंदिर आहे, त्यानंतर रामाचं मंदिर आहे, त्यानंतर शंकर पार्वती पण आहेत वाटतं. शंकर पार्वती आहेत, राधाकृष्ण आहेत, त्यानंतर दुर्गा मातेचं मंदिरसुद्धा आहे. त्यानंतर राम, लक्ष्मण, सीता आणि साईबाबा असे सगळे मंदिरं आहेत इथे. त्यामुळे सगळ्या देवांचं दर्शन एकाच ठिकाणी झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे बऱ्याचदा येत असतो आम्ही इथे. भरपूर मोठं मंदिर आहे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे जे दाम्पत्य आहे त्यांनी हे मंदिर बनवलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची पण काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.